नमस्कार, माझे नाव स सई अनिरुद्ध जोगळेकर, इयत्ता पाचवी. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. माझा गट क्रमांक तीन आहे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला रणभूमीवर केलेला उपदेश म्हणजे भगवद्गीता. भगवान श्रीकृष्णाला वंदन करून मी श्लोकांना सुरुवात करते. अध्याय तिसरा, श्लोक क्रमांक चौदा व पंधरा. ॐ श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ तृतीयोऽध्यायः. श्रीभगवानुवाच. अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्नसम्भवः. यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञः कर्मसमुद्भवः. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवम्. तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्. पहिल्या श्लोकाचा अर्थ असा की अन्नापासून प्राण्यांची निर्मिती होते, पावसापासून अन्न तयार होते, यज्ञापासून पर्जन्य उत्पन्न होतो व कर्मातून यज्ञ संपन्न होतो. व दुसऱ्या श्लोकाचा अर्थ असा की कर्म हे ब्रह्मापासून उत्पन्न होते व ब्रह्म हे अक्षर ब्रह्मापासून उत्पन्न होते. हे अक्षर ब्रह्म प्रत्येक घटकांमध्ये चैतन्य रूपाने व्यापून राहते. या श्लोकांमध्ये श्रीकृष्ण सृष्टीचक्राचे वर्णन करीत आहेत. आपण अनेक चक्र अनुभवतो, जसे जलचक्र, वृक्षचक्र. वृक्षांमध्ये प्रथम बीज, अंकुर, रोप, वृक्ष, फळ व त्या फळांमधून परत बीज निर्माण होते. असेच जलचक्राचेही असते. कोणत्याही चक्रातील प्रत्येक घटक आपल्याला काही ना काही देत असतो, त्याग करत असतो. हे जे देणं आणि घेणं आहे ना, म्हणजेच अर्पण करणे, हे एक कर्मच आहे. ते ब्रह्मापासून निर्माण झाले आहे. सृष्टीमध्ये घडणाऱ्या सर्व क्रियांमध्ये ब्रह्माचे स्थान आहे. म्हणून तस्मात् सर्वगतम ब्रह्म नित्यम यज्ञे प्रतिष्ठितम असे श्रीकृष्ण सांगतात. सृष्टीचक्र हे सर्वात मोठे चक्र आहे. ते अक्षर ब्रह्म, ब्रह्म, कर्म, यज्ञ, पर्जन्य, अन्न, जीवसृष्टी असे असते. या चक्राच्या आधारानेच जग चालते. या चक्रातील एखाद्या घटकाने जरी आपले काम केले नाही तर मोठा उत्पात होईल. हे चक्र सुरू राहण्यासाठी मनुष्याने कर्म केलेच पाहिजे. जो माणूस कर्माचे व यज्ञाचे चक्र चालवत नाही त्याचे जीवन व्यर्थ आहे असे श्रीकृष्ण सांगतात. धन्यवाद.